पाथर्डी तालुक्यातील दत्ताचे शिंगवे या ठिकाणी जागृत स्वयंभू श्री गुरुदेव दत्त देवस्थान असून या ठिकाणी दत्त जयंती निमित्ताने यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रा उत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंती निमित्त मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता अभिषेक सोहळा संपन्न झाला. त्यानंतर सकाळी सहा वाजता महाआरती झाली. सकाळी साडेसात वाजता कावडी मिरवणुकीला सुरुवात झाली. सकाळी अकरा वाजता कावडीच्या पाण्याने जलाभिषेक सोहळा पार पडला. त्यानंतर दुपारी साडेबारा ते दीड या वेळेत महाआरती झाली. यावेळी हजारोंच्या संख्येने भाविक भक्त दत्त मंदिर परिसरात उपस्थित होते. दुपारी चार ते सहा या वेळेत दत्त जन्मोत्सव सोहळा आणि गंगाधर महाराज गाडेकर यांची कीर्तन सेवा झाली. सायंकाळी सात ते नऊ या वेळेत गावातून भव्य पालखी आणि छबिना मिरवणूक पार पडली. यावेळी शोभेची दारू उडवण्यात आली. रात्री नऊ वाजता यात्रेकरूंसाठी मनोरंजन म्हणून मोफत लोकनाट्य तमाशा पार पडला. दुसऱ्या दिवशी बुधवारी दुपारी कुस्त्यांचा लाल मातीतला जंगी हंगामा आयोजित करण्यात आला होता. अनेक नामवंत पैलवानांनी या कुस्तीच्या हंगामामध्ये उपस्थिती लावली. त्यामुळे येथील हंगामा चांगलाच गाजला. दत्त जयंती निमित्ताने दत्ताचे शिंगवे येथील दत्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दोन दिवस सुरू राहिलेल्या या यात्रा उत्सवासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यभरातून भाविक भक्त हजाराच्या संख्येने स्वयंभू दत्त देवस्थानच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. आलेल्या भाविक भक्तांनी दर्शनाचे, पिण्याच्या पाण्याचे आणि खिचडी देऊन महाप्रसादाची व्यवस्था दत्त देवस्थान समिती आणि शिंगवे ग्रामस्थांकडून करण्यात आली होती. दत्ताचे शिंगवे येथील दत्त देवस्थान एक जागृत देवस्थान म्हणून मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशीच या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात विधिवत पूजेसाठी प्रवेश केला जातो. त्यानंतर वर्षभर भाविकांना या दत्त देवस्थानचे काही अंतरावरूनच भाविकांना दर्शन घ्यावे लागते. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी हा देवस्थानचा मुख्य गाभारा नजरेखालून घालण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी राहते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.